नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपण तीन वेगवेगळे अक्षर पाहणार आहोत. यामध्ये क्ष, त्र आणि ऋ या अक्षरांचा समावेश आहे. त्र आणि ऋ हे दोन अक्षर काही प्रमाणात सारखी आहे. क्ष हे अक्षर वेगळं आहे. सर्वप्रथम क्ष क्ष या अक्षराची कृती पाहूया. रेषेच्या खालून थोडंसं अंतर ठेवून वर जाऊन डावीकडे येऊन गोल पूर्ण करणे. त्यानंतर त्याच गोलाला थोडीशी तिरपी रेषा काढून वरच्या दिशेने तिरपा सीचा आकार काढणे आणि याच आकाराला गोल करून तिरपी रेषा खाली देणे. त्यानंतर पुढची कृती या ठिकाणी छोटी पुढे जाणारी वक्ररेषा काढणे. नंतर याच वक्ररेषेला वरून खाली चिटकणारी उभी रेषा काढणे आणि सगळ्यात शेवटी या अक्षरावर शिरोरेषा देणे. गोलावर न देता पुढे या ठिकाणी शिरोरेषा द्यायची आहे, गोलावर नाही. यानंतर दुसरं अक्षर आहे त्र. त्र या अक्षराची कृती करताना रेषेच्या थोडंसं खालून उजवीकडे जाणारी तिरपी रेषा, नंतर त्याच तिरप्या रेषेला चिटकून डावीकडे येणारी त्याच्या विरुद्ध बाजूने तिरपी रेषा काढणे. नंतर या दोन रेषा ज्या ठिकाणी चिटकल्या आहेत त्याला चिटकणारी वरून खाली उभी रेषा काढणे आणि सगळ्यात शेवटी त्या अक्षरावर शिरोरेषा देणे. पुढचं अक्षर आहे ऋ. त्र सारखीच कृती करायची आहे. सर्वप्रथम रेषेच्या थोडंसं खालून उजवीकडे जाणारी तिरपी रेषा ओढायची आहे. त्यानंतर दुसऱ्या कृतीमध्ये त्याच तिरप्या रेषेला चिटकणारी उजवीकडून डावीकडे येणारी दुसरी तिरपी रेषा काढायची आहे आणि दोन तिरप्या रेषा ज्या ठिकाणी चिटकलेल्या आहेत त्याला चिटकणारी वरून खाली उभी रेषा काढायची आहे. त्यानंतर उजव्या बाजूला, रेषेच्या उजव्या बाजूला उभ्या रेषेच्या पुढे थोडंसं वर नेऊन उलटा मराठीतला चार हा अंक काढून डावीकडे थोडंसं आकार आणायचा आहे आणि त्यानंतर या पूर्ण अक्षरावर शिरोरेषा द्यायची आहे. अशा रीतीनं ह्या तीन वेगवेगळ्या अक्षरांचा आपण सराव करावा. धन्यवाद.